पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या जन्मदिवसानिमित्त राष्ट्रीय पुरस्कार विजेता चित्रपट चलो जीते हैं आज देशभरातील लाखो शाळा आणि सुमारे 500 चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित करण्यात आला. मुंबईत हा चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ही फिल्म आम्हाला सांगून जाते की आपण समाजासाठी जगायचं असतं, समाजाचं चांगलं कसं होईल हे पाहायचं असतं. आपण जर का त्या पद्धतीने वागायचा विचार केला तर ते घडू शकतं आणि हे नरेंद्र मोदीजींनी दाखवून दिलंय.
दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे आणि तोच निर्धार त्या नरेंद्रजी मोदी यांनी लहानपणापासून त्यांना बाळकडू जे मिळालेलं आहे त्या बाळकडूच्या आधारावरती ते आज आपल्याला सगळ्यांना संबोधित करत आहे आणि त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे.
हा चित्रपट पंतप्रधान मोदींच्या आयुष्यातील बालपणीच्या घटनेपासून प्रेरित आहे. स्वामी विवेकानंदांच्या तत्त्वज्ञानानं प्रभावित असलेल्या आणि जगात बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या नरू नावाच्या एका लहान मुलाची कथा हा चित्रपट सांगतो. समीक्षकांनी प्रशंसा केलेला हा चित्रपट मूळतः 2018मध्ये प्रदर्शित झाला होता आणि त्या वर्षीच्या सर्वाधिक पाहिल्या गेलेल्या लघुपटांपैकी एक होता. 2019मध्ये जाहीर झालेल्या 66व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये या लघुपटाला कौटुंबिक मूल्यांवरील सर्वोत्कृष्ट नॉन फीचर चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. मंगेश हाडवळे यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे.